नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. सोशल मीडियावरती प्रचंड असा व्हायरल होणारा एक महाराष्ट्रातला, आपल्या महाराष्ट्रातला व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये अ, एका मुलग्यानं तो व्हिडिओ शूट केला आहे बसमध्ये, आपल्या महाराष्ट्रातली एस टी, त्या एस टीमध्ये शूट केलेला व्हिडिओ आहे की ती एस टी, असं म्हटलं जातं की ती एस टी भूत चालवा लागली आहे. तर आता याच्यावरती तुमचा किती विश्वास बसणार आहे, माझा किती बसला, या सगळ्या गोष्टी तर आपण नंतर बोलूच. पण तुम्ही आता काय करा, या व्हिडिओमध्ये पुढे तो व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघा आणि तुम्हाला काय वाटलं, खरोखरच ती एस टी भूतानं चालवली की काय झालेलं नेमकं आणि तुम्हाला काय वाटलं हे नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि
ए, चालली बघा, आपोआप चालली.
भूताने एस टी चालवलेला हा व्हिडिओ नक्कीच आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका.